9-10 वर्षांपूर्वीचा अनुभव आहे माझा हा. रहमान सरांची पहिली भेट माझी मुंबईमध्ये झाली होती, पवईच्या त्यांच्या स्टुडिओमध्ये. आणि त्यांच्या मॅनेजरकडून फोन आला की म्हणजे त्यांनी अगोदर व्हिडिओ पाहिला होता माझा फेसबुकवर, व्हायरल झाला होता, दिल की तपिश आणि हे सुरानो.
हं.
सो ते ऐकून त्यांनी मला बोलवलं होतं. त्यावेळेस त्यांची फिल्म येणार होती Sachin the billion dreams.
हं.
So त्या पिक्चरमध्ये त्यांना आवाज हवा होता सचिन तेंडुलकरच्या लहानपणीचा, म्हणजे त्यांचा आवाज हवा होता. सो ते सर्च करतच होते. सो त्यांच्या मॅनेजरकडून कॉल आला की तुम्हाला बोलवलंय. सो ही आयडिया नव्हती की रहमान सरांनी बोलवलंय किंवा काय. सो तुम्हाला फक्त बोलवलंय गाण्यासाठी असंच त्यांनी बोलवलं. आणि त्यावेळेस मी 10 वर्षाची होते. हा, आणि हे संगीत सम्राट झाल्यानंतरचा अनुभव आहे आणि सारेगमपच्या आधीचा.
हं. हं.
सो एवढा अनुभव नव्हता मला काय आहे किंवा काय म्हणजे रेकॉर्डिंगचा काय अनुभव असतो काहीच माहीत नव्हतं. सो मी गेले आणि सुरुवातीला बसले थोडंसं आणि नंतर तिथून रहमान सर आले. एकदम साध्या म्हणजे शर्ट पॅन्ट होता आणि आले ते फ्रेशन अप होऊन आणि मी त्यांना पाहिलं आणि खूप म्हणजे काहीतरी मोठं पाहतोय किंवा काय म्हणतात एक जगावेगळी फिलिंग होती त्यांना पाहताना की आपण यांना ऐकलंय किंवा पाहिलंय टीव्हीवर आणि म्युझिकचे गॉड आपण त्यांना मानतो.
ओके.
तर त्यांच्या समोर मी होते आणि फार लहान होते, त्याच्यामुळे एवढं काही अंदाज नव्हता की आपण किती मोठी ही गोष्ट आहे. सो ते आले आणि त्यांना हिंदी जास्त ते बोलत नाहीत.
बोलत नाही.
हां, सो ते त्यांच्या मॅनेजरकडून थोडंसं म्हणजे मग मी समजत होते की त्यांना काय बोलायचं. सो पहिल्यांदा त्यांनी माझी बंदिश ऐकली की काहीतरी गाऊन दाखव असं म्हणले. मग मी मालकंसची बंदिश ऐकवली त्यांना, तर त्यांना खूप आवडली. सो ते म्हणले चलो let's take.
हं.
मग मी म्हणलं लगेच टेक, <chuckles> म्हणजे लगेच टेकला त्यांनी हे केलं.
<laughs> हां.
मग आतमध्ये गेले, त्यांनी दोनदा गाणं ऐकवलं. मर्द मराठा त्या गाण्याचं नाव होतं. सो ते गाणं त्यांच्या मुलासोबत म्हणजे AR Amin त्यांच्या मुलासोबत मला गायचं होतं.
हं.
त्यांनी ऑलरेडी गायलं होतं, मला गायचं होतं. सो त्यांनी ऐकवलं आणि इतकं मस्त आणि वेगळंच कंपोजिशन होतं ते, मी गायलं नव्हतं कधी आणि शब्द पण असे वेगळेच होते. ते मी गेले आणि रेकॉर्डिंग सुरू झालं आणि कसं गात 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 गेले मी, रेकॉर्डिंग होत गेलं. ते एकूण 5 तासात रेकॉर्डिंग झालं.
वॉव!
हो, 5 तासात.
ओके.
आणि स्वतः रहमान सर समोर बसले होते रेकॉर्डिंग करताना, माझं ऐकत होते ते आणि मी काही काही अशा जागा घेत होते त्या गाण्यात किंवा ते जसं सांगतायत तसं ते लगेच येणं, त्यांना इतकं छान वाटत होतं आणि त्यांची रिएक्शन बघून मला छान वाटत होतं की हां, छान वाटतंय किंवा आवडतंय त्यांना, हे खूप मोठी गोष्ट आहे.
हां. <laughs>
सो तो एक पहिला एक्सपिरियन्स होता.
बरोबर.
आम्ही बाहेर आलो, मग रेकॉर्डिंग झाल्यानंतर त्यांना खूप आवडलं. त्यांनी स्वतः माझ्यासोबत सेल्फी घेतला बाहेर येऊन.
वॉव!
<chuckles> सो ती खूप म्हणजे ओव्हरवेल्मिंग गोष्ट होती माझ्यासाठी आणि ते कधीच विसरू शकत नाही मी. <chuckles>